सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
वारकरी संप्रदायाचा आध्यात्मिक वारसा लाभलेले जीवन मोहन खराबी यांनी जीवन प्रवासात अनेक अडचणी आणि संघर्ष अनुभवले आहेत. त्यांच्या अनुभवातून समाजासाठी समर्पण, आध्यात्मिक शिकवण आणि धैर्याचे महत्त्व अधोरेखित होते. आपल्या आजोबांकडून आलेला धार्मिक आणि सामाजिक वारसा पुढे नेत त्यांनी आजवर खराबवाडी गावातील पाणीपुरवठा योजना राबवण्यात अग्रक्रम दाखवत तरुणांपुढे आदर्श निर्माण केला. तर पंढरपूर येथे लोकवर्गणीतून तब्बल 4 कोटी रुपयांची खर्चून धर्मशाळा उभारण्यात पुढाकार घेतला. वाढती औद्योगिक वसाहत पाहता तेथील शेतकऱ्यांना गोदामे उभारून आर्थिक स्तर उंचावण्यात मोलाची मदत केली असल्याचे अनेक युवक सांगत आहेत. वारकरी संप्रदायाचा वारसा केवळ श्रद्धा आणि भक्तीचा नाही, तो जीवनातील प्रत्येक संघर्षावर शांत मनाने मात करण्याची ताकद निर्माण करून देतो. तरीही जीवनात येणारे आर्थिक, सामाजिक आणि वैयक्तिक आव्हान मला सातत्याने धैर्य दाखवायला भाग पाडतात, असे जीवन खराबी आवर्जून सांगतात. नाणेकरवाडी म्हाळुंगे जिल्हा परिषद गटातील युवक म्हणतात की जीवन खराबी यांचे जीवन प्रवास प्रेरणादायी आहे. त्यांनी समाजसेवा, कुटुंबाची काळजी आणि आध्यात्मिक साधना यांचे संतुलन राखत जीवनाचा मार्ग चालवला आहे. त्यांच्या संघर्षातून समाजाला धैर्य आणि निश्चय शिकायला मिळतो. विशेष म्हणजे आध्यात्मिक वारसा लाभलेला असतानाही जीवनात येणाऱ्या आव्हानांना स्वीकारून जीवन मोहन खराबी यांनी समाजासाठी योगदान देणे सुरू ठेवले आहे. त्यांच्या या प्रवासातून लक्षात येते की आध्यात्मिक शिकवण आणि व्यावहारिक जीवन एकत्र चालवता येते आणि त्यातून समाजासाठी प्रेरणादायी जीवन निर्माण होते. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणूक जीवन खराबी यांनी लढवावी असा आग्रह स्थानिक युवकांनी धरल्याने खराबी यांनी पुढाकार घेतला आहे. जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावात इच्छुक उमेदवार जीवन खराबी यांनी दिवाळी सणाच्या निमित्ताने नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. स्थानिक युवकांनी जीवन खराबी यांनीच जिल्हा परिषद गटात घराघरात पोहोचत प्रचाराला सुरुवात केली आहे.